मुंबईकरांसाठी आता आनंदाची एक बातमी आहे. मीरा भाईंदरकरांचा प्रवास आता सुसाट होणार आहे. मुंबई मेट्रो नऊच्या पहिल्या टप्प्याची चाचणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ही चाचणी पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या मेट्रो मार्ग नऊ टप्पा एक काशीगाव ते दहिसर या तांत्रिक चाचणीचे उद्घाटन केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या काशीगाव ते दहिसर पर्यंतच्या मुंबई मेट्रो मार्ग नऊच्या पहिल्या टप्प्याच्या चाचणीला हिरवा झेंडा दाखवला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या काशीगाव ते दहिसर मेट्रो मार्ग नऊ टप्पा एकचे तांत्रिक निरीक्षणही करण्यात आले. या मेट्रो मार्गात एकूण आठ स्थानकं आहेत. पहिल्या टप्प्यात एकूण चार स्थानकं आहेत. यामध्ये दहिसर पूर्व, पांडुरंगवाडी, मीरागाव, काशीगाव या स्थानकांचा समावेश आहे. काशीगाव ते दहिसर या मेट्रो मार्ग नऊ फेज एक ची तांत्रिक चाचणी सुरू होत आहे. ही आनंदाची बाब आहे. यशस्वी चाचणीनंतर ही सुविधा लवकरच सर्वसामान्यांसाठी खुली होईल. या मेट्रोच्या कनेक्टिव्हिटीमुळे मुंबई आणि ठाण्यात नियमितपणे प्रवास करणाऱ्या लोकांना अखंड कनेक्टिव्हिटीचा लाभ मिळेल, असे देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितले.
काशीगाव ते दहिसर हा मेट्रोचा एक टप्पा, त्याचं टेक्निकल टेस्टिंग आपण करतो आहोत. सगळ्या प्रकारची त्याची तयारी झालेली आहे. टेक्निकल टेस्टिंग यशस्वी झाल्यानंतर हा टप्पा प्रवाशांकरता खुला करण्यात येईल. आपल्याला कल्पना आहे की विशेषतः आपला जो वेस्टर्न एक्सप्रेसवे आहे हा डिकंजेस्ट करण्याकरता मेट्रो एक अत्यंत चांगलं माध्यम आहे. आधी काही लाईन्स आपण अंधेरीपर्यंतच्या सुरू केलेल्या आहेत. आता हा टप्पा सुरू झाल्यामुळे एक मोठा रिलीफ मिळणार आहे.